नंदुरबार जिल्ह्यात गेल्या दोन आठवड्यापासून अवकाळी पावसानं थैमान घातलं आहे. या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान झालंय. त्यासोबत वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांची पडझड झाली आहे. शेकडो हेक्टर पिकं जे आहेत ते नष्ट झाल्याची परिस्थिती आहे. तर हवामान खात्याने गेल्या पाच दिवसांपासून नंदुरबार जिल्ह्याला yellow alert जारी केला आहे आणि त्यानंतर नंदुरबारच्या कृषी उत्पन्न बाजार समिती बंद करण्याचा निर्णय अ, स- स- संस्थेने घेतलेला आहे. मोठ्या प्रमाणात शेतकरी जे आहेत आपला शेतमाल या बाजार समितीमध्ये विक्री करण्यासाठी येत असतात. मात्र अ, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार yellow alert नंतर पाच दिवस मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्याचा पाऊस नंदुरबार जिल्ह्यात होण्याची शक्यता आहे आणि त्यातच आता मार्केट कमिटीनं पाच दिवस जो आहे बाजार समिती बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सागर निकवाळे, Saam TV, Nandurbar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.